कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शुक्रवारी पहाटे मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनजवळ टोईंग व्हॅनच्या धडकेने झालेल्या अपघातात महाडमधील 4 तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण महाड तालुक्यात एकच शोककळा पसरली होती. या घटनेची माहिती मंत्री भरतशेठ गोगावले यांना समजताच त्यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त करीत मृतांच्या कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करीत जखमींना तातडीने आणि चांगले उपचार होण्यावर गोगावले यांनी वैद्यकीय यंत्रणेस आदेश दिले होते. काल नामदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी सदरच्या दुर्दैवी अपघाताची माहिती देत अपघातातील सर्व मृत तरुण गरीब कुटुंबातील असल्याचे सांगत त्यांना आपण मदत करणे गरजेचे असल्याची विनंती केली असताना तात्काळ त्यांनी ती मान्य देखील केली. या अपघातामध्ये सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर, ऋतिक नथुराम शेलार, प्रसाद रघुनाथ नातेकर राहणार कुंभाराळी, समीर मिंडे राहणार दासगाव या 4 मयतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून 5 लाख रुपये दिले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतोयच, परंतु आमच्या परीने, शासनाच्या परीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडं आज आम्ही ही वस्तुस्थिती सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ 5-5 लाख रुपये ह्या 4 कुटुंबाला देण्याचं मान्य केलं आहे आणि त्याच्या मागे जी घोषणा केलो, त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना भेटून आलो, त्यांचं सांत्वन केलं. परंतु जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे ऑल महाराष्ट्रातलाच आहे, परंतु आपण जे इथले काही त्रुटी आहेत त्या दूर करू, कारण इथं सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कोण जातं, हे गोरगरीब जनता जाते, हे आम्हालाही कल्पना आहे. आणि म्हणून करता जो काय जनतेचा आक्रोश आहे त्या आक्रोशाला आम्ही सामोरं जाऊन ह्याच्यामध्ये जे काय आमूलाग्र बदल घडवायचा आहे तो घडवून येत्या 8 दिवसाच्या आत एक मीटिंग कॉल करतो मी CS ना ह्यांना सगळ्यांना बोलवून आणि त्यावरती जे काय अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करून घेऊ.